पंढरपूर तालुक्यातील एका गावातील ओढ्याला पाणी आल्याने यावरील गावठाण बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्यामुळे या ओढ्यावर ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून नळा टाकून तयार केलेला पूल पाण्याखाली गेला असून रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे गाव दोन भागात विभागले गेले आहे. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. पंढरपूर तालुक्यातील गारडी येथील कासाळ ओढ्याला पाणी आल्याने यावरील गावठाण बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साठले. यामुळे गावातील एक पूल पाण्याखाली गेलाय. यामुळे गारडी ते भाळवणीकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना, दूध उत्पादकांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. गारडी ते भाळवणी येथे सुमारे सात किलोमीटर अंतर आहे. गारडी परिसरातील असंख्य विद्यार्थी भाळवणी येथील माध्यमिक विद्यालयात शिक्षणासाठी जातात. कोरोना काळाच्या अगोदरपर्यंत हे विद्यार्थी गावठाण बंधाऱ्यावरून असलेल्या रस्त्याने भाळवणीकडे जात होते. कोरोना नंतरच्या काळात झालेल्या मुसळधार पावसात या गावठाण बंधाऱ्याच्या भरावाकडील दोन्ही बाजू मोठ्या प्रमाणावर वाहून गेल्या. त्यामुळे या गावठाण बंधाऱ्यावरून भाळवणीकडे ये जा करणे बंद झाले. बंधाऱ्यावरून जाणारा रस्ता वाहून गेल्यामुळे गारडी ग्रामस्थांनी लोकवर्गणी करून कासा ओढ्यावर नळा टाकून तात्पुरता पूल बांधला. आतापर्यंत विद्यार्थी, ग्रामस्थ, शेतकरी, दूध उत्पादक हे त्याच रस्त्याने गारडी ते भाळवणी प्रवास करत होते. गेले अनेक वर्ष नादुरुस्त असलेला गावठाण बंधारा मध्ये सिमेंट पडद्या भरून दुरुस्त करण्यात आला. मात्र बाजूचा खचलेला भराव भरण्यात आला नाही. बंधाऱ्यामध्ये सिमेंट पडद्या करण्यात आल्याने बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात पाणी अडवले गेले आहे. या पाण्यामुळे ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून नळा टाकून केलेला तात्पुरता पूल पाण्याखाली गेल्याने गारडी ते भाळवणी या मार्गाने जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी पुलाची मागणी करूनही प्रशासन यावर कोणताही तोडगा काढत नसून मोठा अनर्थ घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर सोमवारपासून शाळा सुरू होणार असून शेकडो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. या गावातील व परिसरातील ग्रामस्थांनी गारडी ते भाळवणी रस्ता व येथील ओढ्यावरच्या पुलाचे काम लवकर पूर्ण केले नाही तर जलसमाधीचा इशाराही दिला आहे. ऐका या ग्रामस्थांच्या तोंडूनच गावकऱ्यांची व्यथा.
ती भाळवणी रोड तयार होत नसल्यामुळं आज या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाची ह्या युवक कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे. तरी लवकरात लवकर गारडी भाळवणी हा रस्ता करण्यात यावा अशी मी ग्रामपंचायतीला विनंती करतो. आणि सर्वांनी शेतक शेतकऱ्यांनी असेल, गावकरी असतील, विद्यार्थ्यांचं प्रॉब्लेम आहे, ह्या सगळ्यांसाठी आपण अ, हा रस्ता तयार केला पाहिजे आहे. तर यावर सगळ्यांनी विचार करावा आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी गावकऱ्याच्या वतीनं ग्रामपंचायतीला विनंती करतो. आणि आज अ, या ठिकाणी फक्त धरणं आंदोलनच नाही तर जलसमाधीसुद्धा घेण्याचं या ठिकाणी नियोजन अ, करण्यात येईल लवकरात लवकर जर नाही निर्णय घेतला तर.